रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आहे भारत आणि पाकिस्तान यांच्यात आशिया कप मध्ये मॅच होते मग ऑपरेशन सिंधूच्या वेळेस आम्हाला कशाला पाठवलं हे हे ढोंगी सरकार केंद्र सरकार हे ढोंगी लोकांचं सरकार आहे साधू संत महात्मे ईश्वर पांडुरंग भगवान यांचं नाव घेत मनमे म्हणजे मनात नाही भाव आणि देवा मला पाव अशी जे म्हण आहे ना तसे हे मनात यांच्या अजिबात देवाबद्दल भाव नाही आहे हे फक्त मतं मिळवण्यासाठी देवाचं नाव घेतात ईश्वराचं नाव घेतात अशी बेमान लोक बसले आहेत की त्यांना त्यामध्ये आता ह्या विषय आला की पुन्हा नवीन विषय ते काढतील भारत पाकिस्तानची मॅच आली प्रियंका चतुर्वेदींनी जे वक्तव्य केलं त्यांनी पाहिलं वाचलं आहे आणि ते खरं बोलले तुम्ही आमच्या वेळेस भारत पाकिस्तानच्या संदर्भात काँग्रेसला विरोधी पक्षांना इतका म्हणजे टोकाची भूमिका घेऊन टीका करत होता आणि आता सिंदूर झाल्यानंतर असं सांगत होता की छाती फक्त फाडायचीच राहिली होती एवढ्या आविर्भावात सांगत होते आणि छाती फाळले असते तर तिथे जिना वगैरे कदाचित जिन निघाले असते त्यामुळे फाळली नाही अशा ढोंगी सरकारपासून डोंगी लोकापासून डोंगी विचारापासून देशातील लोकांनी सावधान राहिलं लो पाहिजेत असं आमचं स्पष्ट मत आहे हसन मुश्रीफ म्हणाले की मी जर मुख्यमंत्री झालो तर शेतकऱ्यांना पन्नास हजारऐवजी एक लाख रुपयाचं अनुदान देईन लाडकी बहीण योजनेमुळे अनुदान देण्यामध्ये अडचणी येते मग असं आहे की हसन मुश्रीफांनी पहिले आम्ही देऊ शकत नाही मंत्रिमंडळाचा राजीनामा द्यावा आणि मला मुख्यमंत्री करावं म्हणून उपोषणाला बसावं जनता त्याच्या पाठीमागे राहील महाराष्ट्रातील लोक त्यांच्या उपोषणाला उपोषणाला मदत हे करतील पाठीमागे उभे होतील अख्खा महाराष्ट्र उपोषण करेल ते सात दिवस करतील तर सात दिवस करतील पहिले मंत्रिमंडळातून बाहेर पडून ही मागणी केली असती तर बरं झालं असता सगळ्यात महत्वाचं अजित पवारांच्या पक्षात दोन गट झाल्याचं आरोप त्यांची पुतळी करतात आणि त्यांनी असं म्हटलं की तटकरण तटकरे जेव्हा पत्ते विकण्यात येतात तेव्हा तिथे मारहाण होते पण अजित पवारांना जेव्हा आरोप होतात तेव्हा त्यांच्या पाठीमागे काही नव्हतं कुठेतरी अजित पवार गटामध्ये दोन गट झाल्याचं ते अरुण मला मला वाटत नाही हे पक्ष राष्ट्रवादी पक्ष असा पक्ष आहे ज्याला हमे नेहमी सत्ता लागते बिना सत्तेशिवाय जगू शकत नाही जसं माशाला पाणी लागतं तर माशा ला बिना पाण्याने जगू शकत नाही तसा हा पक्ष आहे की यांना सत्ता नसेल तर हा पक्ष जगू शकत नाही हा पक्ष तुरंत मरेल त्यामुळं ते भांडतील काही करतील पण सत्तेला चिपकून राहतील सत्तेला चिपकलेले हे मुंगळे आहेत त्यामुळे जसे गुळाला चिपकलेले जे असतात तसे न बंद सत्तेला चिपकलेले मुळे त्यामुळे हे सत्ता वेगळा आपसातला वगैरे हे यांना दुय्यम आहे म्हणजे त्यामुळे यावर अधिक काही चर्चा करण्याची मला वाटते गरज आले चौदा हजार भेटले ते कुठल्या कॅटेगरीमध्ये आहेत माणसं पाहिलं पाहिजेत आतापर्यंत काय झोपले होते काय मतासाठी राज्याला बर्बाद करून सोडले सगळ्या योजना बंद पाडून टाकल्या आणि लाडक्या बहीण आणली केवळ माहीत होतं त्यावेळेस ही लाडकी बहीण मत मिळवण्यासाठीच आणलेली योजना होती आता देताना दमछाक होते घाम निघते अनेक खात्यांचे पैसे वडवावे लागत आहेत आता हे पुन्हा चौदा हजार मिळाले पुन्हा शोधले तर अधिक मिळतील कारवाई काय करायची ते करू देत पण ही योजना आणताना त्यामध्ये पारदर्शकता आणायला पाहिजेत तो निवडणुकीच्या तोंडावर मतं मिळवण्यासाठी ही जी काही बेमानी आणि लाचारी पत्करून सरकारने के केली कारण लोकसभेमध्ये यांना जनतेने यांची जागा दाखवली होती यांचा हारच यांचा पराजय झाला होता आणि त्यामुळं त्यातून वाचवण्यासाठी त्याचा फायदा घेण्यासाठी लाडकी बहीण आणून काही सकारात्मक गोष्टी करण्याचा के प्रयत्न केला त्याचा त्यांना फायदा झाला आता फायदा झाल्यानंतर असे बोगस काम जी जाले। उजना गुना दाकल जे झालेत हे खरं म्हणजे ही योजना आणणाऱ्यावरच गुन्हा दाखल करायला पाहिजे त्यामध्ये पारदर्शकता का नाही ठेवली होती का घाई गायीने त्यांच्या खात्यात पैसे घातले हे सगळे जे पाप केलंय सत्ता मिळवण्यासाठी खुर्ची मिळवण्यासाठी महाराष्ट्र लुटण्यासाठी महाराष्ट्राला बर्बाद करण्यासाठी कारण लोकसभेमध्ये हे कशे पद्धतीचे नतभ्रष्ट लोक आहेत हे लोकसभेच्या निकालामध्ये कळून चुकलं होतं आताही तेच होत आहे की महाराष्ट्र बर्बाद करून लुटारुची टोळी महाराष्ट्राच्या भोकांनीवर बसली आहे आणि तो रोज लुटत आहे कृषी मंत्री कोकाटे यांनी काल शनिदेवाचे दर्शन घेतलं कृषी मंत्री शनिदेवाकडे जा पाप करा हा लो लोकांना म्हणजे शेतकऱ्याची कामं करू नका शेतकऱ्यांना भिकारी म्हणा शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करण्यासाठी काम करा आणि वरून मग अंगलट आलं तर मला वाटतंय की शनिदेव हा सगळे दरवाजे उघडे आहेत त्या शनी संगमापूरला कोणी दरवाज्याला कुलोपही लावत नाही पण हे मात्र सरकार नोटाची बॅगा ठेवणारं सरकार आहे आणि आज तरी असं वाटतं की शनिदेव त्यांना जी साडेसाती लागली आहे ती पुन्हा वाढवेल आणि कोकाटे जोपर्यंत मंत्रीपदापासून दूर जाणार नाही तोपर्यंत शनिदेव त्यांच्या मागे हात धुन लागेल आणि लागावं अशी प्रार्थना मी शनिदेवाच्या चरणी करतो असे नतभ्रष्ट पापी ज्यांना जनतेशी काही देणं घेणं नाही अशी लोकांना शनिदेव तो त्यांना त्यांची जागा दाखव तुझ्या अंगावर आम्ही काळे कपडे घालतो पण यांचं तोंड काळ करण्यापर्यंत तुझे हात पुचू देत अशी विनंती अशी प्रार्थना शनीदेवाच्या उद्धव ठाकरे राष्ट्रवादी चिन्ह जे आहे ते शरद पवार आणि एकनाथ शिंदे आणि पवार यांचे जे पक्ष आहे ते भाजपात मिळेल काय होईल काय सांगता येत नाही भारतीय जनता पक्षाने जेवढे पक्ष सोबत घेतले त्या सगळ्या पक्षांचा रासच झालाय कुठे आहेत ते पक्ष देशाचा इतिहास नजरेपुढे आणला की वापरा आणि फेका अशीच भारतीय जनता पक्षाची आत्तापर्यंतची पद्धत राहिली आहे त्यामुळे अजित पवार असू दे किंवा एकनाथ शिंदे असू देत यांचा वापर सत्तेसाठी सत्ता मिळवण्यासाठी जोपर्यंत आहे तोपर्यंत करतील ज्या दिवशी वाटेल की यांची गरज नाही त्या दिवशी हे मात्र कुंपणाच्या बाहेर असतील आणि यांची स्थिती अत्यंत वाईट असेल हे काही सांगण्याची भविष्यकर्त्याची किंवा भविष्यवक्त्यांची गरज नाही आहे हे सगळ्यांना माहीत आहे सगळे ओळखून आहे आणि त्यामुळं तुम्ही सत्तेच्या ताटाखालची मांजरं जगा, होऊन जगा म्हणून तुम्हाला लागेल सत्तेच्या ताटाच्या वरचे वाघ होऊन तुम्हाला जगता येणार नाही हे भारतीय जनता पक्षाने त्यांना सूचना केल्या असाव्यात आणि त्यातून असे काही प्रकार उद्या होतील तर होतील पण एक खरं आहे की सर्वोच्च न्यायालयाने आता हा निकाल जो आगस्ट पर्यंत थांबवला होता आगस्टच्या मला वाटतं काही तारीख दिली तो निकाल आल्यावर काय आहे सर्वोच्च न्यायालयाचा निकाल कारण अशा देशामध्ये जगामध्ये असं कुठेच नाही की पक्षाची स्प्लिट झाल्यानंतर या पक्षाच्या वरचा निर्णय अंतिम होण्यासाठी दीड दीड दोन दोन वर्ष वाट बघावी लागते हे खरं म्हणजे न्यायव्यवस्थेचं दुर्दैवच आहे असं मी मानतो आणि न्यायाची अपेक्षा बाळगण्याना दुर्दैवानाच सामोरं जावं लागतं मी मानतो पण ठीक आहे निकाल येऊ द्या काय म्हणते माननीय न्यायालय काय आहे त्यावर मग अधिक बोलता येईल पण हे त्यांचा हक्क जे काही आहेत दोन्ही पक्षाचं जे काही पक्ष फुटले तर त्यावर मात्र लोकांची मतं हीच आहेत की ते चिन्ह आणि पक्ष पुन्हा मूळ पक्षाकडे जातील असाच अंदाज आज मानला जातोय याला आधार आज काही सांगता येत नाही सर्वोच्च न्यायालयाच्या मनात काय आहे हे आज काही स्पष्ट बोलता येत नाही चतुर्वेदी काय होईल यांनी म्हटलेलं आहे की नरेंद्र मोदी हे दुसरीचे अकरावे अवतार आहे राज ठाक राजपुरोहित हा अरगडीत पडलेला माणूस आहे त्याला कोण विचार भाजपाने त्याची सध्या संपवलेली आहे आता त्याला ज्या डोक्यात जर हे आलं असेल तर पुन्हा मेन स्ट्रीम मध्ये येण्यासाठी त्याचा काही प्रयत्न सुरू असेल आता राहायला तर काय म्हणतात अकरावा अवतार न बारावा अवतार बांधा मंदिर पुन्हा एक अध्याय लिहिणं सुरू करा आत्तापासून मंदिर उभारणी सुरू करा अकराव्या महापुरुषाची महा म्हणजे देवाची विष्णूच्या अवताराची जागास्थळ फायनल करा काय हे सगळे बालिशपणा आणि जो काही चालला आहे खेळकंडोबा अरे राजकारणाने राजकारण केलं पाहिजे इथे राजकारणात धर्म आणायचा राजकारणात जात आणायची राजकारणात हे दे सगळ्या देशाचा वाटोळ करायला ही मंडळी निघाली आहे हा त्याचा अर्थ होतो आणि कुणाला कुणाची तुलना आता कलियुगामध्ये हो अरे ज्या या कलियुगामध्ये हो असे पायच नाही उरले ज्याचे पाय धरावे किंवा पाय पडावेत एवढा नतभ्रष्टपणा या देशामध्ये आणि सगळीकडे देशाच्या राजकारणात सुरू आहे त्यामुळे कोणी कोणाला देव म्हणू देत कोणी कोणाला दानव म्हणू देत कोणी कोणाला राक्षस म्हणू देत ज्याच्या त्यांच्या लेखी त्याला ठरव देत जनता ठरवते आहे दे। कोण देव आहे कोण दानव आहे कोण राक्षस आहे कोण मानव आहे एक जनता ठरवेल परंतु अशी काही मंडळी आहेत की ज्यांना तारीफ करून स्वतःचे पुन्हा राजकीय स्थिरतेसाठी किंवा राजकीय पद पा मिळवण्यासाठी अशा प्रकारचे वक्तव्य करत असतात त्याला फार काही महत्व देण्याची गरज वाटत नाही एकनाथ खडसेंचे जावही रेवो पार्टीमध्ये सामोरले आहे माहिती आहे ती सामोरे नाही मला मी अजून पाहिलं नाही मी ऐकलं नाही आणि मी वाचलंही नाही त्यामुळे त्यावर अधिक बोलणं ते उचित होणार आहे देवी राजपुरो